हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी, अध्याय 11वा. अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन योग. 33वा श्लोक वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. श्लोक क्रमांक 33. भगवान श्रीकृष्ण म्हणत आहेत, तस्मात् त्वमुत्तिष्ठ यशो लभस्व जित्वा शत्रून् भुङ्क्ष्व राज्यं समृद्धं मया एवैते निहता पूर्वमेव निमित्तमात्रं भव सव्यसाचिन. भाषांतर, म्हणून उठ, युद्धास तयार हो आणि यशप्राप्ती कर, शत्रूवर विजय मिळव आणि समृद्ध राज्याचा उपभोग घे. माझ्या योजनेनुसार त्यांचा पूर्वीच मृत्यू झाला आहे आणि हे सव्यसाची, युद्धामध्ये तू केवळ निमित्त मात्र होऊ शकतोस. शब्दशः अर्थ बघूया. भगवान श्रीकृष्ण म्हणता आहेत तस्मात. तस्मात म्हणजे म्हणून. तर काय म्हणून, काय आधी म्हटलं आहे भगवंतांनी? 32व्या श्लोकात भगवंत अर्जुनाला म्हणाले, 32व्या श्लोकाचं भाषांतर वाचते आहे. श्री भगवान म्हणाले, जगतांचा विनाश करणारा काळ मी आहे आणि सर्व लोकांचा संहार करण्यासाठी मी या ठिकाणी आलो आहे. तुझ्या व्यतिरिक्त म्हणजेच पांडवांव्यतिरिक्त दोन्ही सैन्यांतील सर्व योद्ध्यांचा विनाश होणार आहे. आणि पुढे त्याच्या पुढे या 33व्या श्लोकात भगवंत म्हणतात तस्मात, हे सगळं सांगितलंय म्हणून, तस्मात उत्तिष्ठ, <coughs> तस्मात त्वम उत्तिष्ठ, त्वम म्हणजे तू हे अर्जुना, उत्तिष्ठ उठ. भगवंत पुढे म्हणताहेत यशो लभस्व, यश प्राप्त कर. शब्दशः अर्थ बघत सांगते आहे. दुसऱ्या ओळीत भगवंत म्हणतायत जित्वा शत्रून, म्हणजे काय आहे, <clears throat> शत्रूंवर विजय मिळव. पुढे म्हटलं आहे भुंक्ष्व राज्यम समृद्धम, समृद्धम म्हणजे समृद्ध राज्याचा, भुंक्ष्वम भुंक्ष्व म्हणजे उपभोग घे. तर अशा प्रकारे तू विजय प्राप्त कर या युद्धामध्ये आणि समृद्ध राज्याचा उपभोग घे.
तिसऱ्या ओळीत भगवंत म्हणत आहेत, मया एव एते निहतः पूर्वमेव. मया म्हणजे माझ्याद्वारे, एव निश्चितच, एते हे सर्व ज्या योद्ध्यांबद्दल भगवंतांनी सांगितलं आहे ते सर्व निहताः मारले गेले आहेत. कधी मारले गेले आहेत? पूर्वमेव, पूर्वयोजनेनुसार ते सगळे मारले गेले आहेत. तर भगवान श्रीकृष्ण या तिसऱ्या ओळीत अर्जुनाला म्हणत आहेत की माझ्या योजनेनुसार त्यांचा म्हणजे सर्व उपस्थित योद्ध्यांचा पूर्वीच मृत्यू झालेला आहे. आणि चौथ्या ओळीत भगवंत म्हणतायत निमित्त मात्रम भव. तर या युद्धामध्ये तू केवळ निमित्त मात्र होऊ शकतोस. आणि सव्यसाचीन, सव्यसाची हे अर्जुनाला म्हटलं आहे. तर अर्जुन आहे तो दोन्ही हातांनी युद्ध करण्यासाठी तरबेज होता, कुशल होता. तो युद्धभूमीमध्ये जे शत्रूवर धनुष्यबाणाने हल्ला करणं आहे ते धनुष्यबाण तो दोन्ही हाताने चालवू शकायचा. तर ह्याला दोन्ही हातांनी कार्य करण्यामध्ये कुशल असणं, तरबेज असणं, याला इंग्रजीमध्ये म्हटलं जातं ॲम्बिडेक्स्टोरस, ॲम्बिडेक्स्टोरस असं म्हटलं जातं. <clears throat> तर असा हा अर्जुन आहे, तो अतिशय कुशल आहे. आणि वैष्णव आचार्य या श्लोकाबद्दल समजवतात की भगवान श्रीकृष्ण आहेत ते सगळ्यांवर कृपा करतात. आपण भगवान श्रीकृष्णांच्या आज्ञांचं पालन करायचं आहे आणि केवळ निमित्त मात्र बनायला हवं. तर निमित्त म्हणजे काय? इन्स्ट्रुमेंट, साधन बनायला हवं. तर जसं श्रील प्रभुपादांबद्दल म्हटलं जातं की श्रील प्रभुपादांनी भगवंतांनी सांगितलेली ही जी भगवद्गीता आहे ती जशीच्या तशी सगळ्यांसमोर दिली, सगळ्यांना उपलब्ध करून दिली. तर भगवंतांचा हा भगवद्गीतेतला संदेश आहे तो सगळ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी श्रील प्रभुपाद आहेत ते निमित्त बनले, साधन बनले. वैष्णवाचार्य समजवतात की आपण हे जाणलं पाहिजे की भगवान श्रीकृष्णांच्या मदतीशिवाय आपण काहीच करू शकत नाही. हे शरीर जे दिसतं आहे ते पंचमहाभूताने बनलं आहे.
हे भगवंतांकडूनच आपल्याला मिळालं आहे. हा सगळा निसर्ग आहे तो भगवंतांनीच निर्माण केला आहे. आपल्याला जिवंत राहायला हवा, पाणी, सूर्यप्रकाश सगळं काही भगवान श्रीकृष्णच पुरवतात. आपण जो विचार करतो आहोत ती बुद्धीसुद्धा आपल्याला भगवंतांनीच दिली आहे. आणि म्हणून आपण जाणलं पाहिजे की मी माझ्या शक्तीने काहीच करू शकत नाही, पण जर भगवान श्रीकृष्णांनी मला शक्ती दिली तर त्यांच्या शक्तीने माझ्याकडून कोणतंही अवघड काम भगवंत करून घेऊ शकतात. हा विश्वास भगवान श्रीकृष्णांवर आपण ठेवायला हवा. जसं एक सुंदर श्लोक म्हटला जातो, मूकं करोति वाचालं पंगुं लंघयते गिरिं यत्कृपातम अहं वंदे परमानंद माधवम. तर परम आनंदी असणारे माधव म्हणजे भगवान श्रीकृष्ण आहेत. यत कृपा, त्यांची जेव्हा कृपा होते तेव्हा असं घडतं. काय घडतं? मूकम करोति वाचालम. मुका व्यक्ती आहे तो भगवंतांच्या कृपेने बोलू शकतो. पंगुम लंघयते गिरीम, पायानी पांगळा आहे व्यक्ती, अधू आहे, मात्र भगवंतांची कृपा झाली तर तो गिरीम, गिरी म्हणजे पर्वत, तो पर्वत सुद्धा ओलांडू शकतो. तर अशी या भगवंतांची कृपा असते. तर अशा भगवंतांना तम अहम वंदे, तर अशा भगवंतांना मी वंदन करतो, ही प्रार्थना आहे. तर असे हे जे भगवंत आहेत त्यांनी सगळं कार्य आधीच केलेलं आहे. आणि आता अर्जुनाला ते या 33व्या श्लोकात म्हणतायत, निमित्त मात्रम भवसव्यसाचीन. तर युद्धामध्ये तू केवळ निमित्त मात्र होऊ शकतोस. तर या 33व्या श्लोकाचे शब्द आपण आता जाणून घेतले आहेत. आणि श्रील बलदेव विद्याभूषण यांनी आपल्या गीताभूषण टीकेमध्ये या श्लोकाबद्दल काय लिहिलं आहे ते आता वाचायला सुरू करूया. तर भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला 32व्या श्लोकात सांगितलं, श्री भगवान म्हणाले, जगतांचा विनाश करणारा काळ मी आहे, कालोस्मी, आणि सर्व लोकांचा संहार करण्यासाठी मी या ठिकाणी आलो आहे. तुझ्या व्यतिरिक्त म्हणजे पांडवांव्यतिरिक्त दोन्ही सैन्यांतील सर्व योद्ध्यांचा विनाश होणार आहे. आणि 33व्या श्लोकात पहिल्या ओळीतच भगवंत म्हणतात, तस्मात्त्वम उत्तिष्ठ, हे अर्जुना उठ. तर भगवंत म्हणत आहेत, हे अर्जुना उठ, तू क्षत्रिय आहेस, आपल्या धर्मानुसार युद्ध कर, या युद्धात शत्रूवर विजय मिळवून यशप्राप्ती कर, यशो लभस्व.
देवता सुद्धा भीष्मदेवांना पराभूत करू शकत नव्हत्या, त्या महापराक्रमी योद्ध्याला सुद्धा तू सहज पराभूत करू शकणार आहेस. अशा प्रकारे या कुरुक्षेत्र युद्धात दुर्लभ अशी कीर्ती प्राप्त कर, यशो लभस्व. द्रौपदीच्या वस्त्रहरणाच्या वेळी भीष्म आणि द्रोणाचार्य यांनी तिला म्हणजे द्रौपदीला सामर्थ्यशाली असूनही मदत केली नाही, त्यामुळे ते सुद्धा माझ्याद्वारे आधीच मारले गेले आहेत. तर अर्जुनाला भगवंत म्हणत आहेत, तुला युद्धात केवळ धनुष्यबाण, शस्त्र, अस्त्र चालवायची आहेत, जेणेकरून तू हे युद्ध जिंकशील, कीर्ती यश प्राप्त करशील आणि त्यासाठी तू केवळ निमित्त बन. पुढे श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात की भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला या श्लोकात सव्यसाची म्हणतात. ते म्हणतात, हे अर्जुना, तुझ्या दोन्ही हातांनी धनुष्यबाण चालवण्यात तू कुशल आहेस आणि म्हणून युद्धामध्ये दोन्ही हातांनी तू शत्रुपक्षावर बाणांचा वर्षाव कर. तर श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली ही जी गीताभूषण टीका आहे ती आपली वाचून पूर्ण झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.